त्या गोष्टीला साधारणतः काही महिने होऊन गेले, मात्र अजूनपर्यंत तो अनुभव माझ्या आहे असा समोर आहे. शाळेतील जुना मित्र खूप वर्षानंतर भेटला होता. आता मात्र आधीपेक्षा तो चांगलाच देखणा झाला होता. गरीब आणि सगळ्यात शांत असणारा तो मात्र सगळ्यात देखणा झाला होता. त्याने स्वतःमध्ये खूप सगळा बदल केला होता. खूप वर्षानंतर मी माहेरी आले आणि त्यावेळेस पुन्हा त्याची भेट झाली. आमच्या घरापासून काही अंतरावरच त्याचं घर होतं. मला तो एका दुकानामध्ये भेटला. आम्ही बोललो, आमचं फोनवर बोलणं झालं. मात्र एक दिवशी तो मला म्हटला की तुझी इच्छा आहे का? मी म्हटलं हो. त्याने मला भेटायला बोलवलं. माझी इच्छा आहे म्हटल्यानंतर तो मला घेऊन एका ठिकाणी घेऊन गेला. आतमध्ये आम्ही त्या घरात गेल्यानंतर त्याने दरवाजाच लावला आणि नंतर त्या माझ्या मित्राने माझ्यासोबत नक्की काय केलं आणि तिथून पुढे रोज स्वतःहून मीच कशी त्याला भेटण्यासाठी जाऊ लागले, ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आत्ता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव मंजिरी आहे. मी आता तिशीतली, पण अजूनपर्यंत माझ्यामध्ये ते सौंदर्य आहे असंच टिकून होतं. नेहमीच मी गावी होते त्यावेळेस मी माझ्या मावशीकडे राहायचे. आई वडील लहानपणीच गेले होते. त्यावेळेस माझ्या मावशीनेच मला अगदी लहानाचं मोठं केलं होतं. मी मावशीचे सगळं काम करायचे. मात्र लग्नाचं वय होताच तिने माझं लग्न लावून दिलं. मी शहरात गेले. तसं माझ्या सासरचं चांगलं होतं, मात्र म्हणेल एवढं माझं तिथं काही मन रमत नव्हतं. लग्न झाल्यापासून मी माझ्या माहेरी म्हणजे माझ्या मावशीच्या घरी 1 ते 2 वेळाच आले होते. नंतर नाही. माझे सासरचे लोक लावत नसायचे. शेवटी मी त्यांना भांडण करून माहेरी आले होते. चांगलं महिनाभर राहीन असं मी ठरवलं होतं. माझ्या लग्नाला अगदी 10-12 वर्ष होऊन गेले होते. पण गावी आल्यानंतर सगळं बदलल्यासारखं दिसलं. आमच्या शेजापाजारचे नवीन आले होते. आधीपेक्षा चांगलीच घर झाली होती. शेजापाजारी पाहून मला आश्चर्यचकित झाले. मी अगदी खूप सडपातळ असणारी मी आता चांगली गोरीपान धनधाकड झाले होते आणि माझी सुंदरता लगेच सहज एखाद्याच्या डोळ्यात बसेल अशीच मी देखणी झाले होते. त्या दिवशी मी आणि माझी मावशी, जी आता खूप थकली होती पण अजूनपर्यंत घरातले काम करायची. मावशीला मूलबाळ नव्हतं, त्यामुळे तिनेच स्वतःचं असल्यासारखं माझा सांभाळ केला होता.
मी त्या दिवशी दुकानात गेले होते. मावशी घरी होते, त्यामुळे मी म्हटलं की तू बस. आल्यानंतर मी ठरवलं होतं घरातील सगळा किराणा मीच भरायचं. येताना मी थोडेफार पैसे पण घेऊन आले होते. शहरात मी पण नोकरी करायचे आणि त्यामुळे माझ्याकडे पण पैसे असायचे. बिचारी एकटी मावशी आता राहिली होती. काका तर काही दिवसांपूर्वीच वारले होते. जेव्हा वारले होते त्यावेळेस मी मात्र आठवडा 15 दिवस इथे होते मावशीकडे. नंतर येणं काही झालंच नाही. मावशी अगदी गरीब आणि साधी सरळ, खूप शांत स्वभावाची. मला ती कधीच ओरडायची नाही. माझे तिने खूप लाड केले होते. मात्र ती आता थकली होती. ती करून खायची. मी तिला म्हटलं की आता मी इथे आले ना, महिनाभर राहणार आहे, त्यावेळेस तू कशालाच हात लावू नको. ती म्हटली बरं. मग काय, संध्याकाळी किराणा आणण्यासाठी मी गावामध्ये गेले. पण किराणा दुकान ज्याचं होतं तो तर माझा जुना मित्रच होता. माझी आणि त्याची खूप दिवसापासून ओळख होती. त्याचं नाव विजय होतं. सुरुवातीला मी त्याला ओळखलंच नाही. मात्र त्या पण दुकानाच्या साईडला पाटी लावली होती. त्याच्यावर नेमकं मी नाव वाचलं आणि त्याच्याकडे पाहिलं. थोडाफार चेहरा ओळखीचा वाटला. मी त्याला निहाळत होते. तो मात्र दुकानात एकटाच होता. माझ्या आधी 2-3 ग्राहक होते. ते गेल्यानंतर मी त्यांना सामानाची यादी दिली. त्यावेळेस तो किराणा आणू लागला. मी अशी का बघते म्हणून तो पण आश्चर्यचकित झाला. त्यावेळेस तो पण मला पाहू लागला. मी त्याला म्हटलं की तू विजय आहे का? तर तो म्हटला हो, तुम्ही कोण? त्यावेळेस मी बोलता बोलता सांगितलं आणि तो आश्चर्यचकित झाला. पाहून मला अगदी स्तब्ध झाला होता. रस्त्याच्या कडेलाच त्याचं दुकान होतं, मात्र अधूनमधून गाड्या जात होत्या. तो अगदीच बोलला मला की तू नक्की कोण आहेस? त्यावेळेस मी माझं नाव सांगितलं आणि त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. अगं कुठे होतीस इतक्या दिवस? आणि मला तर वाटलं की तू नंतर इथून निघून गेली, पुन्हा येणार पण नाही. आम्ही खूप वेळ बोललो. तो मला म्हटला की ये ना, बस ना दुकानात. त्यावेळेस मग त्याने विनंती केल्यानंतर मी गेले. तो म्हटला काही थंड चहा पाणी? मी म्हटलं नको काही मला. त्याने विनंती केली पण मी नाही म्हटलं. अरे जाऊ दे, आता खूप उशीर होईल. त्याने व्यवस्थित किराणा दिला आणि मी पिशवीत पण भरला. त्याचे झालेले सगळे पैसे दिले. तो मला म्हटला की मग इथे कोणासोबत आलीस, कोणाकडे आलीस? मी नाव सांगितलं तर त्याला ओळखीची होती माझी मावशी. त्याने माझा नंबर घेतला आणि म्हटला की नंबर दे, कधी काळी काही गरज लागली तर फोन कर. मी म्हटलं हो. आता मी शहरात राहणार होते, त्यामुळे नंबर देणं वगैरे माझ्यासाठी नॉर्मल आणि मी काही मनात असे विचार आणले नाही. तो खूपच चांगला होता. मी घरी आले, स्वयंपाकात गुंतून गेले. रात्री मी त्याला फोन केला आणि काय रे, काय करतोस असं विचारलं. सुरुवातीला मला वाटलं की तो फोन उचलणार नाही, त्याची बायको वगैरे असेल, त्यामुळे नको आपल्यामुळे त्यांच्यात भांडण होईल, म्हणून मी म्हटलं की काही प्रॉब्लेम नाही ना तुला बायको वगैरे. त्यावेळेस तो म्हटला, अगं नाही, तसंही मी एकटाच राहतो. मी म्हटलं, का रे? त्यावेळेस तो म्हटला की अगं ती माहेरी गेली. मी म्हटलं, हो का? का, काही झालं आहे का तुमच्यामध्ये? तो म्हटला, नाही नाही, तिच्या एका भावाचं लग्न आहे, त्यामुळे ती 2 दिवस झालं माहेरी गेली, आता चांगले 10-15 दिवस येणार नाही. मी म्हटलं, होय का, म्हणजे तू एकटाच आहे आणि जेवणाचं कसं? त्यावेळेस तो म्हटला की काही नाही, मला स्वतःला बनवता येतं. मी ऐकून चकित झाले. म्हटलं की बरं ठीक आहे. तसं त्यांनी सांगितल्यानंतर मी पण त्याला खूप बोलू लागले. आम्ही खूप वेळ बोललो होतो. मावशी म्हटली, कोणाचा फोन आहे का? त्यावेळेस मी म्हटलं, अगं ह्यांचा आहे. मी सगळं विसरून गेले क्षणात आणि त्याला खूप चांगल्या मित्रासारखं बोलू लागले. दुपारी काही आणायचं असलं की मी दुकानात जायचे आणि निवांत त्याच्यासोबत बोलत दुकानातच बसलं असायचे. मावशीला मात्र हे आवडायचं नाही, कारण की ती म्हणायची नको तिकडे बसू, लोकं नावं ठेवतील. पण हे असल्यामुळे मला काही करता पण येत नव्हतं. आता त्याच्याकडे जायला पण येत नव्हतं. आमची ओळख झालेले चांगला आठवडा झाला, पण आता मला त्याला पाहिल्याशिवाय राहत नव्हतं. त्याला पण मला बोलल्याशिवाय अगदीच लक्ष लागायचं नाही. पण एक दिवशी संध्याकाळी तो म्हटला की मला तुला खूप बघू वाटले. मी म्हटलं हो. मी त्याला स्वयंपाक केला होता. त्याला म्हटलं की आजच्या दिवस तू स्वतःहून स्वयंपाक करू नको, मी जेवणाचा डबा घेऊन येते. त्यावेळेस सगळे गाढ झोपेत होते, आजूबाजूला सगळी शांतता होती. त्यावेळेस तो मला म्हटला की काही दिवसामध्ये माझी घरची येतील आणि मग त्यामुळे आपल्यात काहीच होणार नाही. तू पण काही दिवसांनी निघून जाशील, मग काय आपली जुनी मैत्री नुसती नावापुरतीच राहील. त्यावेळेस मी म्हटलं की नाही रे, तसं काही नाही. तो मला म्हटला की आधी तू मला खूप आवडायचीस आणि आधीपेक्षा आता जास्त सुंदर पण झालीस, पण कदाचित तुला मी आवडत नसेल. मी म्हटलं नाही, असा का विचार करतोयस? तो म्हटला म्हणूनच तू मला भेटण्यासाठी इकडे येत नाही. मी म्हटलं कुठे येऊ? तो म्हटला ये ना घरी, मी निवांतच आहे. मी म्हटलं नको, असंही तू दरवाजा दुकानाचा बंद केला असेल, मग काय झालं, तुझ्यासाठी माझ्या घराचे दरवाजे कधी पण उघडेच आहेत. मी एक वेळ विचार केला आणि असं वाटलं की हे चुकीचं आहे. नंतर मी विचार केला की असंही ह्याच्यात काही चूक नाही.
पहिलं प्रेम ते पहिलेच असतं आणि खूप दिवसानंतर ही संधी मला आली होती. मला आता ती हातातून घालवायची नव्हती, कारण की एकदा मी ह्याच्यापासून वेगळी झाले की पुन्हा माझी त्याची भेट होईल की नाही हे सांगता येत नाही. म्हणून माझं मन एका मनाने अगदी व्याकुळ पण होत होतं. मी मोबाईलमध्ये पाहिले तर आता संध्याकाळचे 11 11:30 वाजले होते. सगळीकडे शांतता होती. मन माझं काही राहवलंच नाही. मी बाहेरच्या हॉलमध्ये झोपले होते. हळूच बाहेर आले आणि थोडा वेळ मी बसले. मी त्याला फोन केला आणि म्हटलं, काय करू? तो म्हटला, तुझी जर इच्छा असेल तर ये, नाहीतर नको येऊ, कारण की मी तुझ्या मनाच्या विरुद्ध मला काहीसुद्धा करायचं नाही आणि माझं मनसुद्धा होणार नाही. आपण काही करू शकणार नाही. आज मला त्याच्यासोबत तो वेळ घालवायचा होता ज्याच्यासाठी मी आयुष्यभर तरसत राहिले. खरंच त्याच्यामध्ये काय होतं एवढं हे मला समजत नव्हतं. मी स्वतःहून हिंमत केली आणि स्वतःला समजवलं. मग काय, रस्त्याच्या कडेला अगदीच मोजकीच घरं होती. त्याच्या पलीकडे तो. मी जात असताना मात्र किर शांततेत लांबून कोणी मला पाहत तर नसेल ना, याचेच मनात विचार येत होते. तरी पण मी चालत गेले आणि त्याच्या दुकानाजवळ आल्यानंतर हळूच त्याने दुकान उघडलं. त्यावेळेस आतमध्ये तो माझी वाट पाहत होता. तो म्हटला, ये. मला पाहून तो खूप आनंदी झाला. तो म्हटला, ये ना. तो मला आतमध्ये घेऊन त्याच्या घरामध्ये गेला. पहिल्यांदाच मी त्याच्या घरामध्ये आले होते. त्याने मला बसायला सांगितलं आणि दरवाजा लावला. मी म्हटलं, का रे? तो म्हटला, अगे कोणी येईल ना म्हणून. मी म्हटलं, बरं. आम्ही थोडा वेळ बोलत थांबलो. तो पण खूप लाजत होता आणि मी पण खूप लाजत होते. माझ्यापेक्षा त्यालाच घाई झाली होती. आमचं लग्न झालं होतं आणि आधीसारखं काहीच राहिलं नव्हतं. आता आम्ही अगदीच तरुण होतो आणि दोघांच्या मनातल्या भावना नजरेनं ओळखू शकत होतो. आम्ही एकमेकांच्या जवळ बसलो. नकळत तो मला म्हटला की मी तुला प्रेमाने जवळ घेतलं तर चालेल ना? तुझ्यासोबत काय केलेलं तुला आवडेल? मी हसले आणि म्हटलं, अरे हे काय विचारायची गोष्ट आहे का? तसं जर मला काय असतं वाटत तर मी इथपर्यंत आलेच नसते ना. तुला जे काही करायचं आहे ते तू अगदीच माझ्या होकाराची वाट पाहू नको आणि जे काय करायचं आहे ते करून टाक. मग काय, तेच पाहिजे होतं मला आणि त्याला. तो चालू झाला. त्याने मला जवळ घेतलं आणि वेड्यासारखं त्याचे ओठ माझ्या ओठावर टेकले. मला प्रेम करू लागला. त्या दिवशी आम्ही एकमेकांच्या मिठीत खूप दिवसानंतर आज पहिल्यांदा एक झालो होतो.
मी तर स्वतःला कशी सावरू ते समजत नव्हतं. पण त्याच्यावरून वाटत होतं तो चांगलाच अनुभवी आहे. त्याने चांगलाच ह्याच्या आधी अनुभव घेतला. मी वेड्यासारखे माझ्या अगदी रसाळ आवाज निघायचे. मात्र तो काही थांबता थांबेना. त्या रात्री अगदी रात्र बेधुंद गेली. खूप सगळा आनंद त्याने मला दिला. पहाट कधी झाली ते समजलंच नाही. मी दमून थकून घरी आले आणि झोपी गेले. पहाटे उठायला सकाळी उशीर झाला. त्यावेळेस मावशी म्हटली, काय गं, जणू काही तू रात्रभर कामाला गेल्यागत झोपली. पण तिला कुठे माहीत होतं माझं काम नक्की रात्रभर काय केलंय ते. सकाळी उठायला मला उशीर झाला आणि मला अगदी आळस येत होता. सकाळ सकाळ मी त्याच्या दुकानात गेले तर तो माझ्याकडे पाहून हसला आणि म्हटला, खूपच कमालीची आहेस तू. मी विचार केला होता त्याच्यापेक्षा जास्त चांगलं वाटलं. मी म्हटलं हो. पण खरंच त्याच्याजवळ मला तो आणि एक वेगळाच अनुभव आज मिळाला होता. पण आता आमची भेट ही सारखीच होत गेली. महिनाभर मी तिथे होते, मात्र रोज त्याच्याशिवाय अगदीच दम निघायचा नाही. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.